जावंच लागतंय. जन्म कुठं होतात? दवाखान्यात. मृत्यू कुठे होत आहे? दवाखान्यात. त्यामुळे हे दोन दवाखाना कोणाला सुटलेलं नाहीये. आणि जेवढे पैसे तुम्हाला घरकुलात भेटतात तेवढे दवाखान्यात घालावे लागतात. घालावं लागतं की नाही? मग काय फायदा त्याचा? शासन एका तऱ्हेने द्यायला लागले तुम्हाला, दुसऱ्या वस्तूने तुम्हाला घालायला लागले. तुम्ही त्याच्यामध्ये काळजी घेऊन आपापल्या आरोग्याचं कार्ड काढणं गरजेचं आहे. काय आरोग्याच्या योजना समजून घेतलं पाहिजे. त्या पीएचसी ला डॉक्टर असतात, त्या उपकेंद्रात डॉक्टर त्यांना जाऊन विचारायला पाहिजे. तुम्हाला यादी पाहिजे तिथे डिस्प्ले करून देऊ ग्रामपंचायतीने आम्ही प्रत्येक ह्याच्यात हॉस्पिटलमध्ये, आहे की नाही? पण तुम्ही कार्डच काढलं नाही तर तुम्हाला पुन्हा अडचण येऊ शकते. उत्पन्नाचा दाखलाच काढला नाही तर अडचण येऊ शकते.
शक्यतो तालुक्यात असले की याला बरं पडेल म्हणजे असं हॉस्पिटल.
नाही नाही नाही, ते ते चांगलंच आहे. आपल्याकडं तालुक्याच्या सुविधा म्हणजे असतात तर ते भेटतात आपल्याला, ते मोफतच भेटतात तालुक्याच्या. पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला ज्या सुविधा सर्जिकल म्हणजे ऑपरेशनच्या सुविधा, मेनली आपल्याला काही गाठ आहे ती ऑपरेट करायची आहे, बाकी थोडंफार थोडंफार गोष्टी आहेत ते आपल्याकडे होऊन जाते. डिलिव्हरी होते, वाड्याला आता सिझर बी व्हायला लागले, ते गोष्टी होतात. पण ज्याला बिमारी झाली आहे त्याला गाठ मोठी, त्याला माहीतच नाही त्याला गाठ आहे, गाठ त्याला काढावा तहसीलदाराकडून, येणेकरून तुम्हाला जर कुठल्या मोठ्या रुग्णालयात जावं लागलं तर ते दाखला तुम्हाला खूप महत्वाचा आहे, जेणेकरून तुमचं ऑपरेशन त्या ठिकाणी मोफत होऊ शकतं. जे ऑपरेशन जन आरोग्य योजनेमध्ये बसत नाही ते ऑपरेशन सुद्धा मोफत होऊ शकतं तुमच्या सगळ्यांचं. कारण इथली जनता आपली गरीबच आहे, उत्पन्न दाखला पन्नास हजारच्या वर कुणाचा नसणारच आहे. घरकुल योजनेचा लाभार्थी आहे आपण, बीपीएल चे लाभार्थी आहे, उत्पन्न आपलं कमी असले म्हणूनच आपल्याला लाभार्थी भेटते ना. लक्षात आलं का तुमच्या? हम्म? ह्या गोष्टी तुम्हाला जर रुग्णालयाची यादी पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला ग्रामपंचायतच्या बोर्डवरच लावून द्यायला सांगतो. बीडीओ साहेबांना आम्ही पाठवून देतो यादी आणि त्यामार्फत सगळ्या ग्रामपंचायतीला पाठवून देऊ आणि त्या ठिकाणी ग्रामसेवकांनी त्या सदोष भागामध्ये एक बोर्ड बनवून लावा. प्राथमिक आरोग्य केंद्रावर पण आम्ही लावण्याची त्याची जे हॉस्पिटल याचे लाभार्थी आहेत, कार्ड तुम्हीच काढलं नसेल तर तुम्हाला तिथं लाभ घेताना अडचण येऊ शकते.
हे दीड लाख आणि तो दहा लाखाचा लाभ आहे. फक्त आता तो दहा लाखाचा लाभ मिळू म्हणजे लाभ घेण्याची वेळ कुणावर येऊ नये, म्हणजे आजारी कोणी पडू नये एवढेच म्हणू शकतो आपण. फक्त कार्ड आपल्याकडे सगळ्यांकडे पाहिजे, कारण आपण जे उत्पन्न कमवतोय त्यातला वीस तीस टक्के तरी सगळा पैसा आपल्या आरोग्यावर नको जायला. ठीक आहे, त्यामुळे आता तुम्ही सोमवारी जाऊन आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रात जा, तिथं हे कार्ड काढून घ्या. तुम्ही तिथं मागा, तुम्हाला लगेच कार्ड काढून मिळेल. ठीक आहे.
आपण आता करतोय. आजच्या या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून वैभव शिंदे सर आणि चौधरी साहेब आले. सर्वांना आपण देणार आहोत, त्यांची यादी बनते. त्याच्यामुळे मी आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि निरीक्षक आदरणीय चौधरी साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते प्रमाणपत्र असं वाटप करावं.
मोठा बोर्ड इथेच ठेवा आणि प्रमाणपत्र तुमच्या हातामध्ये घ्या. हा, यानंतर दशरथ टकू बात्रा पुढे येऊन राहा.
महाराष्ट्र राज्यामध्ये वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्याचा कार्यक्रम पुणे बालेवाडी येथे आयोजित केला आहे. तशाच पद्धतीचा एक कार्यक्रम आपल्या तालुका स्तरावरती पंचायत समिती येथे आयोजित केलेला आहे. आपल्या चौऱ्याऐंशी ग्रामपंचायती मिळून एकूण सहा हजार सातशे सत्तेचाळीस लाभार्थ्यांना आज आपण मंजुरी पत्र देत आहोत. तसेच पहिले अनिल जाधव यांच्या नावाने आपण लाईव्ह कार्यक्रमामध्ये पाहिलं असेल की आत्ता त्यांच्या नावाचा हप्ता आपल्याला मिळालेला आहे, असा मेसेज त्या लाभार्थ्याकडून आपल्याला आलेला आहे. अशाच पद्धतीनं आजपासून आत्तापासून सर्व लाभार्थ्यांना हप्ते येण्यास सुरुवात होईल. तर मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व तालुक्यातील लाभार्थ्यांना आणि सर्व योजनातील लाभार्थ्यांना आवाहन करेन की तीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत गुढीपाडव्याला आपण सर्वजणांनी या नवीन घरकुलामध्ये गृहप्रवेश करण्याचा संकल्प करूया आणि या, या योजनेमध्ये सर्वांनी महाआवास योजनेमध्ये वाडा तालुक्याला राज्यात एक नंबर येईल अशा पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.